वेड, हो, मला वेड आहे फिरण्याचं, मला वेड आहे निसर्गात राहण्याचं आणि मला वेड आहे या आपल्या सुंदर अशा कोकणाचं. आणि याच वेडेपणातून जन्म झाला तो Shree Thoughts. मित्रांनो, Shree Thoughts हा फक्त एक विचार नसून ती भावना आहे. एक वेळ तुमचे विचार संपू शकतात, विचार नष्ट होऊ शकतात, पण तुमची भावना ती कधीच संपत नाही. तुमची भावना कधीच नष्ट होत नाही. वर्षानुवर्ष कितीही शतकं लोटली तरी भावना मात्र तीच राहते, प्रेम मात्र तेच राहतं. भावना आणि प्रेम याचं जे नातं असतं ना, तेच म्हणजेच Shree Thoughts. सो फायनली मित्रांनो, आपण फिर से निकल पडे एक नई मंजिल ढूंढने के लिए, म्हणजेच एक नवीन आपली ट्रिप सुरू झालेली आहे. आणि जसं मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपण निघालेलो आहोत कोकणामध्ये आणि कोकणात कुठे चाललोय, काय चाललोय हे सगळं तुम्हाला पुढे कळणारच आहे. ए-, एव्हाना तुम्हाला टायटल बघून सुद्धा समजलंच असेल. आत्ता भोर मार्गे वरंधा घाटातून आपण आता माणगावच्या दिशेने, अ, माणगाववरून पुढे येऊन कदाचित आपण आता टर्न मारलेला आहे आणि आपण थेट चाललेलो आहोत हरिहरेश्वर, श्रीवर्धन आणि Diveagarच्या ट्रिपला. सो चलो let's begin.
Hello, नमस्कार, शुभ दुपार मित्रांनो. आणि डायरेक्ट आपण आता लाईव्ह आहोत श्रीवर्धन बीचवरनं. येस मित्रांनो, मी तुम्हाला आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण कोकणात चाललोय, आपलं Beachdestination असणार आहे. सो हेच ते आपलं Beachdestination Shriwardhan. ॲक्च्युली आपण स्टे करणार आहोत Diveagarमध्ये, पण आत्ता जस्ट आपण आता कोकणात पोहोचलो. आता दुपारचे एक वाजलाय जवळपास आणि मस्तपैकी आपण आत्ता श्रीवर्धन बीचवरती आहोत. Woo!
येस मित्रांनो, आपण आता Shriwardhan बीचवरनं लाईव्ह आहोत. आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. म्हणजे पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात इन्फॉर्मेशन दिली होती की आपला काय प्लॅन आहे, पण ॲक्च्युअल आपला प्लॅन आहे की आपण आता श्रीवर्धनमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपला स्टे आहे, मी आता तुम्हाला सांगितलं तसं Diveagarमध्ये आपला स्टे आहे. त्यानंतर आप-, आपण कुठं स्टे करणार आहे, तिथले रूम कशी आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. So enjoy the moment.
अनुभव हे नेहमी माणसाच्या अपेक्षेसारखे असतात, ते काय संपता संपत नाहीत. म्हणूनच सांगतो मित्रांनो, असे सगळे अनुभव आपल्या गाठीशी धरून आपण आयुष्यात पुढं चालत राहायला पाहिजे, कारण की भविष्यात आपल्याला हेच अनुभव काही चांगल्या गोष्टी शिकवून जातं आणि काही वाईट गोष्टी असतात त्यातून आपल्याला मार्ग दाखवतं. त्यामुळे अनुभवाला नेहमी आपण पॉझिटिव्हलीच घेतलं पाहिजे. चार चौघात बसून काही मिनिटे वाया घालवण्यापेक्षा आठवणींचा खजाना घेऊन समुद्रकिनारी बसा. आयुष्य किती सुंदर आहे आणि आपण किती गोष्टी मिस केल्यात ते कळेल. म्हणून सांगतोय मित्रांनो, आठवणींचा खजाना आपल्याला वाढवायचा असेल तर आपल्याला फिरावं लागेल, हे जग पाहावं लागेल.
किती सुंदर शांतता आहे मित्रांनो, जस्ट फील it. मला काहीच आता शब्द सुचत नाहीये.
<sighs> किती सुंदर सुंदर आपल्याला नजारे दिसत आहेत मित्रांनो. इथून डायरेक्ट कडा खाली दगडी येत आणि समोर सुंदर असा समुद्र, Arebainsea सीचा सुंदर असा नजारा, अफलातून भन्नाट. आत्ताच आम्ही गाडी जाऊ देत. आत्ताच आम्ही कोडिवली गाव पास करून पुढे आलेलो आहोत. कोडिवलीचा पण तो Beach तो खूप सुंदर होता. आणि आपण आता टुवर्ड्स Diveagar टुवर्ड्स Diveagar आपण निघालेलो आहोत. So just enjoy the journey with my car. Let's go. प्रचंड गर्दी आहे मित्रांनो. संध्याकाळची वेळ, सहा वाजलेत ऑलमोस्ट. आपला सनसेट आता मिस झालाय, पण ठीक आहे. ओव्हरऑल एकदम प्लेझंट वातावरण आहे. जास्त असं गरम पण हीट हीट पण नाही आणि थंडी पण वाटत नाही आहे. मे बी रात्री थंडी वाटू शकते, पण खूप क्राऊडेड प्लेस आहे, खूप गर्दी आहे. म्हणजे ऑब्व्हियसली विकेंड पण आहे, सुट्ट्यांचे दिवस चालू आहेत, त्यामुळे पण असू शकतं. पण बऱ्यापैकी गर्दी आहे. तुम्ही बघता इकडे या बाजूला आणि या बाजूला पण आपल्याला बऱ्यापैकी गर्दी पाहायला मिळते. सनसेट आपण थोडक्यात मिस केला, पण डोंट वरी, आपण उद्या उद्या संध्याकाळी आपण पुन्हा एकदा सनसेट बघायला येण्याचा प्रयत्न करूयात, म्हणजे सनसेटच्या वेळेत येण्यात. आणि जर पॉसिबल झालं तर आपण सनराईज सुद्धा पाहायला येऊयात. तर ह्या दोन्हीमधली एक गोष्ट तर आपण नक्कीच करणार आहोत. So that's the story. आता हा संपूर्ण दिवस म्हणजे असं दाखवण्यासारखं काही खास नव्हतं. फक्त आपण एक श्रीवर्धनचा Beach बघितला. त्याच्यानंतर एक गाव होतं कुठलं तरी, मी इथं नाव देईन, मी विसरलो त्या गावाचं नाव. त्याच्यानंतर आता आणि आपण Diveagarच्या आत्ता बीचवरती पोहोचलोय. बाकी आमची रूम कशी, आमचं रात्रीचं जेवण वगैरे या सगळ्या गोष्टी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. So stay tune. आता आपण थोडं पाण्याच्या जवळ जाऊयात.
खूपच सुंदर आणि प्लेझंट वातावरण आहे. फक्त मी मगाशी म्हणलं तसं क्राऊडेड जास्त प्लेस आहे, हे बघताय तुम्ही, खूप गर्दी आहे. पण ओव्हरऑल जशी जशी अजून संध्याकाळ होत चालली आहे ना मित्रांनो, तसा तसा आकाशाचा, समुद्राचा रंग बदलत चालला आहे आणि हीच आपल्याला निसर्गाची किमया पाहायला मिळते. हेच आपल्याला समुद्राचं एक आगळं वेगळं असं रूप पाहायला मिळतं आणि हेच रूप अनुभवण्यासाठी कोकणात या, अशा ठिकाणांना भेट द्या, इथं सुंदर अशी संध्याकाळ घालवा आणि आपल्या आयुष्यातले जे सोनेरी क्षण असतात ते आपण असे जपून ठेवले पाहिजेत ह्या कॅमेऱ्याच्या रूपातनं आणि आपल्या नजरेतून.
आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, फक्त अशा Beachdestinationला फिरता आलं पाहिजे आणि इथली शांतता आपल्याला फील करता आली पाहिजे. सो मित्रांनो, मी हा व्हिडिओ इथंच एंड करत आहे. सो मला नक्की कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. Thank you. I am Shree signing off.